नमस्कार, Marathi Chitrasrushti त मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आज आपण आलो आहोत डिलिव्हरी बॉय या चित्रपटाच्या ट्रेलरसाठी आणि आता गप्पा मारणार आहोत Prathamesh Parab ह्याच्याबरोबर. हाय Prathamesh.
Hi hi hello.
असं पोस्टर बघून असं वाटतं डिलिव्हरी होते, एक बॉक्स येतोय, त्याच्यात ना काय येते आणि तुम्ही चित्रपटातून काय आणताय?
<laughs> एक तर ह्याची जी टॅगलाईन आहे एंटरटेनमेंटची डिलिव्हरी, हे खरं तर एंटरटेनमेंटच्या डिलिव्हरी बरोबर आनंदाची डिलिव्हरी आहे.
हां.
प्रत्येक घरात जेव्हा बाळ येतं तेव्हा एक आनंद येतो, एक वेगळाच उत्साह असतो.
हां. बरोबर. वेगळाच उत्साह असतो.
सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो जो गोडवा आहे तो ते जे आणि बाळ आल्यावर एक एंटरटेनमेंट पण येतं ना घरी, की अरे त्याच्यासाठी सगळं करायचंय, मग तो रडतोय, तो हसतोय, असं सगळं.
हां. बरोबर. हां. हो.
सो या सिनेमात पण तसंच आहे.
हां.
तुम्ही हसाल, तुम्ही रडाल, तुम्ही टेन्शनमध्ये याल, तुम्ही रिलीफ व्हाल, तुम्हाला काहीतरी कळेल हे.
म्हणजे सगळ्या भावना आम्ही अनुभवणार आहोत.
हा, आणि फुल ऑन एंटरटेनमेंट आहे आणि फुल ऑन पॅकेज आहे हा सिनेमामध्ये.
अच्छा. हं, हं, हं.
सो त्याच्यामुळे हा सिनेमा खूप जवळचा आहे माझ्या स्वतःच्या आणि खूप मेहनतीने केलेला आहे.
हं, हं, हं. हां. बरं.
खूप दिवसांनी एक चांगला सिनेमा करण्याचं एक सॅटिस्फॅक्शन आहे. तर त्याच्यामुळे प्लीज हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा आणि जे कोणी माझे फॅन्स असतील, जे कोणी नसतील त्यांनी पण बघा.
बरं. हं. बरोबर.
तुम्ही जर बघाल तर तुम्ही नक्की फॅन व्हाल विषयाचे आणि या सिनेमाचे.
बरोबर. नक्कीच. बरं, हे झालं चित्रपटाविषयी. आता त्या चित्रपटात एक गाणं आहे, भाऊचा नादच खुळा. म्हणजे आता बरेचसे चित्रपट तुझे बघितले ज्याच्यात तुझा नाद करूच शकत नाही आणि याच्यात तुझा नाद खुळा, याविषयी काय सांगशील?
<laughs> खरं तर ते क्रेडिट मला वाटतं रामला दिलं पाहिजे, ज्याने लिरिक्स लिहिले, चित्रपट लिहिलेला आहे.
चित्रपट लिहिलं. हां.
आणि ह्या कॅरेक्टरची जी जर्नी आहे सिनेमा थ्रू, हा खरंच नादखुळा कॅरेक्टर आहे.
हं, हं. हां.
आणि ज्या प्रकारे त्याला गोष्टी समजत जातात, त्याचं रावडी असणं, ते म्हणजे या कॅरेक्टरचं हा एजंट आहे जो प्रॉपर्टीच्या डिलिंग वगैरे करतो, तर त्याच्या एरियामध्ये फक्त त्याच्या थ्रूच डील करायची.
हं. हं.
म्हणजे जर मालकाची इच्छा असेल की दुसऱ्या एजंटकडे जाऊन त्याने डील करावी, तर तरी तो करू देत नाही.
बरं.
तो असं म्हणतो की मालक त्याला म्हणतो की अरे पण घर माझं आहे ना हे. तो म्हणतो नाही, पण एरिया माझा आहे, तो या एरियात फक्त दिगंबर कांतोडेच डील करणार.
बरं. हं.
याची एक लाईन आहे, दिगंबर कांतोडे हा कांतोडे हात पण तोडतो आणि पाय पण तोडतो.
हं, हं. बरं.
त्याच्यामुळे त्याच्या नादाला लागायचं नाही आणि नादाला लागलं तर त्याला खुला करून सोडेल.
बरं. आता हा खुळेपणा लोकांना खळखळून हसवणारच, पण शूटिंग दरम्यानची एखादी आठवण सांग ना.
<laughs> खूप भारी होते शूटिंग दरम्यान.
हां.
मला असं वाटतं की खूप सारे किस्से, पृथ्वी प्रतापने खूप जास्त मदत केली. तो तिथून बोलतो,
ये ना, ये ना, बरं ह्याच्याबरोबर शेअर करायला आलास तरी चालेल.
पृथ्वी प्रतापने खूप मदत केली मला आणि कॅरेक्टर ऍक्च्युली त्याला आधी कळलं आणि नंतर त्याने मला <laughs>
बरं, तुम्ही क्रिकेट खेळलात हे सगळ्या ह्याच्यात सांगितलं, अजून काय काय तुम्ही खेळ खेळलात किंवा अजून काय मजा केली सांगा ना, थोडं वेगवेगळं पण ऐकायला आवडेल लोकांना.
आम्ही क्रिकेट खेळलो, आम्ही एअर सायकलिंग
हां.
एअर
केली आणि
हां.
सायकलिंग केली आम्ही, म्हणजे मी केल्या.
आम्ही अजून खूप गोष्टी केल्या. हा, म्हणजे मी याने करायला लावल्यामुळे
पण काय केले आपण काय?
अरे Air cycling केली
Air cycling.
ओके.
ज्याच्यात बिचाराला हाईटचा फोबिया आहे, पण तरी तो बिचारा माझ्यासाठी प्रथमेश म्हणतो म्हणून करूया, आणि वर जाऊन असा बिचारा हालत होता.
हां. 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 पूर्ण चोच्याच्या ह्याच्यात तो शिरला होता म्हणजे बाहेर आल्यावर पण तो त्याच्यातच होता.
हा, पूर्ण पूर्ण
प्रथमेश म्हणतोय करूया तर करूया.
<laughs> तर करूया.
करूया.
हा,
माझं भाई ने बोला करने का तो करने
भाई बोलले, भाई बोलले करणे.
मग आता प्रथमेश कधी असं ऐकणार?
का.
पृथ्वीक बोलला तर आता मला एक
अरे मी
तो ऐकतो,
खेळला जाय ग.
करतो.
तो ऐकतो. प्रथमेश, मी त्याला काही सजेशन दिले की तो ऐकतो, त्याने मला काही सजेशन दिले की आम्ही ऐकतो.
हा,
आम्ही आमचं प्रेम खूप आहे.
खूप खूप छान जोडी. आणि मग ह्याच्यामध्ये अंकिताचा काय?
अरे अंकिताशिवाय तर आम्हाला पर्यायच नाही.
पर्यायच नाही ना, कारण
हा ना,
अंकिता
डॉक्टर तीच होती.
हो,
डॉक्टर तीच होती. अंकिता आम्हाला म्हणायची हे मस्ती कमी करा, मग आम्ही मस्ती कमी करा.
पण तिने कधी केलीच नाही मस्ती.
अंकिता साधी मुलगी आहे, ती नाही मस्ती करत.
नाही, खूप प्रामाणिक आणि खूप म्हणजे हे तिने मला सांगायला सांगितलं.
आपले character.
<laughs>
You continue.
हा, येस, हा.
ओके, बरं, आता जाता जाता प्रेक्षकांना आमच्या सिनेमा बघण्यासाठी या असं आव्हान कर, विनंती कर काय?
मी एवढं सांगेन की खूप प्रामाणिकपणे हा सिनेमा केलेला आहे आणि प्रामाणिकपणे असं सांगतो की तुम्ही जेवढ्या पैशाचं तिकीट काढाल तेवढे तुमचे पैसे वसूल होतील आणि त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी तुम्हाला मिळेल.
हम्म. हम्म. वसूल होतील. हो.
म्हणजे तुम्ही असं म्हणाल की एखादा सिनेमा, हा सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की अजून एकदा जाऊन बघूया, मग दुसऱ्यांदा बघितलं असं वाटेल अजून एकदा जाऊन बघूया.
हो. बरं. हा.
सो रिपीट व्हॅल्यू आहे या सिनेमाची आणि खूप मजा येईल यार.
हो.
खूप खूप दिवसांनी भारी सिनेमा झालेला आहे. सो प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा.
बरं, ह्या सिनेमासाठी सुद्धा तुला शुभेच्छा, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा आणि तुझं आता लग्न होणार आहे त्यासाठी सुद्धा तुला शुभेच्छा.
ते महत्वाचं आहे.
हो, ते खूप महत्वाचं आहे.
Yes, thank you.